प्रभू तुम्हा बरोबर असो.
आणि तुमच्या अंतर्यामी.
मत्तय लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन.
हे प्रभू, तुझा गौरव असो.
मग तो तारवात चढल्यानंतर त्याचे शिष्य त्याच्या मागे गेले. तेव्हा पहा, समुद्रात मोठे वादळ उठले, इतके की तारू लाटांनी जाकू लागले. तो तर झोपेत होता. तेव्हा ते त्याच्याजवळ येऊन त्याला जागे करून म्हणाले, प्रभूजी वाचवा, आम्ही बुडालो. तो त्यांना म्हणाला, अहो अल्पविश्वासी, तुम्ही भित्रे कसे? मग उठून त्याने वारा व समुद्र यास धमकाविले आणि अगदी निवांत झाले. तेव्हा त्या माणसांना आश्चर्य वाटले व ते म्हणाले, हा कोणत्या प्रकारचा माणूस आहे की वारे व समुद्रही याचे ऐकतात. प्रभूचे शुभवर्तमान.
हे प्रभू येशू ख्रिस्ता, तुझी स्तुती असो.
ख्रिस्तामध्ये माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, जुना करारात समुद्र एक असं स्थान होता ज्याचं नियंत्रण करणं कठीण होतं, मनुष्याच्या शक्तीच्या पलीकडे होतं. फक्त आणि फक्त प्रभूच्या प्रभुत्वाखाली होतं समुद्र. आता येशू समुद्राला शांत करतो व हे सिद्ध करतो, संपूर्ण रीतीने प्रकट करतो ती खरोखर तो परमेश्वराचा पुत्र आहे, स्वतः ईश्वर आहे. आणि म्हणून जर आपल्या जीवनात दुःख आहे, कष्ट आहे, संकटांची वादळ आहे, क्लेशांचा वारा आहे, दुःखाचा समुद्र आहे, तर आपण सुद्धा येशूकडे यावं विनम्रतेने, विश्वासाने. आमेन.